वसुंधरा शक्ती न्यूज, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सोनार दुकानात चोरी करणाऱ्या चोरट्यास एक लाख दहा हजार पाचशे रुपये किमतीच्या दागिन्यांसह केली अटक. श्री अनिल केशव रेवणकर, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार बारा तीनशे एकतीस, इचलकरंजी यांचे इचलकरंजी येथील सीता ज्वेलर्स नावाच्या दुकानातून दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका अनोळखी इसमाने सोन्याचे बदाम घेण्याचा बहाणा करून दुकानमालक व स्टाफची नजर चुकवून दुकानातून सतरा ग्रॅम वजनाचे वेगवेगळ्या आकाराचे व डिझाईनचे सोन्याचे बदाम चोरून नेलेबाबत शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित सो यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस निरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार महेश खोत, संजय इंगवले व अमर शिरढोणे यांचे तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा समांतर तपास चालू केला. नमूद तपास पथकातील पोलीस अंमलदार महेश खोत यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखलप्रमाणे हा पोलीस रेकॉर्डवरील आरोपी नबीजान शहाजान इराणी, राहणार राजीव गांधीनगर, जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर याने केला असून तो शनिवार दिनांक तेवीस मार्च रोजी सदर गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता शहा पेट्रोल पंप जयसिंगपूर येथे येणार आहे अशी माहिती मिळाली. त्यानुसार तपास पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून संशयित आरोपी नबीजान शहाजान इराणी यास पकडून त्याच्याकडून चोरीस गेलेले एक लाख दहा हजार पाचशे रुपये किमतीचे सतरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करून त्याला पुढील कारवाईसाठी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार महेश खोत, संजय इंगवले, अमर शिरडोने, संतोष पाटील व यशवंत कुंभार यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.